नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, 13 मार्च 2025ला आहे होळी, ज्यालाच आपण होलिका दहन असं सुद्धा म्हणतो. बघा, होळीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले, तोडगे केले तर त्याचं फळ हे आपल्याला 1000 पटीने मिळत असतं. म्हणूनच आपल्याला या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी काही अशा गोष्टी आहेत, काही अशा वस्तू आहेत ज्या आपल्या घरामध्ये जर आपण स्थापन केल्या तर आपल्या घरामध्ये असलेलं जे काही दुःख आहे, अडचणी असतील, शारीरिक असो किंवा मानसिक असो किंवा काही आर्थिक समस्या असतील किंवा घरामध्ये बघा सतत भांडणं होत असतील, तर त्याचबरोबर बघा का आपल्या घरामध्ये जर घरामध्ये काही दोष असतील, जागेमध्ये वास्तूमध्ये जरी काही दोष असतील तर जर आपण त्या वस्तू आपल्या घरामध्ये स्थापन केल्या, काही जर उपाय केले तर त्याचा प्रभाव हा आपल्या घरामध्ये 1000 पटीने दिसून येत असतो. त्यामुळे आपल्याला या गोष्टी होळीच्या अगोदर आणायच्या आहेत आपल्या घरी आणि त्या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर तरी आपल्याला स्थापन करायच्या आहेत. बघा, याचा खूप चांगला फायदा आपल्याला होणार आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदणार आहे. घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचे योग येत असतात आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. आता कुठल्या आहेत त्या वस्तू आणायच्या आहेत आपल्याला आणि कुठल्या आहेत जे उपाय आपल्याला करायचे आहेत. बघा, आता या वस्तू मी ज्या वस्तू सांगणार आहे त्या वस्तू तुम्हाला घेणं झाल्या तर तुम्ही घेऊ शकता, पण नाही घेणं झाले तर त्या व्यतिरिक्त आपण कुठले उपाय करू शकतो हे सुद्धा एकही रुपया खर्च न करता ते सुद्धा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
बघा मंडळी, 13 मार्च 2025ला आहे होळी,
ज्यालाच होलिका दहन सुद्धा म्हणतात. हा सण संपूर्ण भारतभर साजरा केला जातो आणि बघा या दिवशी आपण जे काही उपाय, सेवा, तोडगे करू ना त्याचा प्रभाव हा 1000 पटीने ते फलदायी ठरत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आता कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला स्थापन करायच्या आहेत आणि जर त्या घेणं नाही झाल्या तर काय करायचं आहे हे सुद्धा आपण पाहूया. तर बघा, सर्वात अगोदर आपल्या घरामधून नकारात्मकता आणि सकारात्मकता आणि माता लक्ष्मी कुठून प्रवेश करते ते म्हणजे आपला मुख्य दरवाजा. त्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ ठेवायचा आहे नेहमी. आणि बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर चांदीचं स्वस्तिक आणून ते लावू शकता. आता कुठे लावायचं, जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजावर एकदम मधोमध आल्या क्षणी आपण कुठलाही माणूस असो कोणी असो ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतो तर त्यावेळेस त्याची नजर एकदम त्या स्वस्तिकवर पडली तर त्या माणसामध्ये असलेली नकारात्मकता, त्याच्या डोक्यामध्ये असलेले वाईट विचार तो तिथेच सोडून देतो आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेने तो येत असतो, त्याचे वाईट विचारसुद्धा येत नाहीत. त्यामुळे आणि बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, ते शुभ चिन्ह आहे आणि ज्या घरामध्ये स्वस्तिक लावलेलं असतं दारावर त्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. त्यामुळे तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून या होळी पौर्णिमेच्या अगोदर स्वस्तिक, चांदीचं स्वस्तिक तुम्ही घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्यावर आपल्याला चांदीची लक्ष्मीची पावलं असतात बघा, अशी चांदीची स्वस्तिकची चांदीची लक्ष्मीची पावलं आपल्याला आणायची आहेत. बघा, या पावलांवर शुभ चिन्ह असतात आणि ती लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असतात. आणि ज्या दारा उंबरठ्यावर अशी पावलं असतात ना, त्या ठिकाणी माता लक्ष्मी प्रवेश करत असते त्या घरामध्ये आणि ती त्या तिथे स्थिर राहत असते. म्हणून आपल्याला अशी चांदीची पावलं जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही आवर्जून घेऊन येऊ शकता. बघा, आता प्रत्येकाला चांदीची पावलं घेणं शक्य होतच असं नाही किंवा मुख्य दरवाजावर स्वस्तिक चांदीचं घेणं होतच असं नाही. तर त्या व्यतिरिक्त तुम्ही एकही रुपया खर्च न करता काय करू शकता, तर बघा, तुम्ही प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला तुम्ही काय करायचं, आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन कसं करायचं, थोडीशी हळद घ्यायची, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि आपला उंबरठा त्याने सारवून घ्यायचा आणि त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप दाखवायचा आहे. बघा, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये ज्यावेळेस आपण हळदीचं लेपन करतो, आपल्या वास्तूमध्ये असलेले जे काही दोष आहेत, जे काही नकारात्मकता आहे ती सर्व निघून जात असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि बघा, जर तुम्हाला प्रत्येक पण ठरवून घ्यायचं की प्रत्येक मंगळवारी करायचं, गुरुवारी, अमावस्येला, पौर्णिमेला आपल्याला आवर्जून हे हळदीचं लेपन करायचंच आहे. जर तुम्हाला पावलं घेणं शक्य झाली तर तुम्ही घेऊ शकता, तरीसुद्धा तुम्ही अमावस्येला, पौर्णिमेला, गुरुवारी हळदीचं लेपन नक्की करत चला. त्याचबरोबर आता जर स्वस्तिक घेणं शक्य नाही तर तुम्ही हळद आणि कुंकू एकत्र करायचं आणि आपल्या मुख्य दरवाजावर मधोमध तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. आणि स्वस्तिक काढल्याच्या नंतर दोन्ही बाजूला दोन रेषासुद्धा द्यायच्या आणि मधामध्ये 2-4 टिंबसुद्धा द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर केलं तर बघा तुम्हाला त्याचा प्रभाव हा नक्की जाणवणार आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या मुख्य दरवाजावर आपल्याला नेहमी तोरण लावायचं आहे. आता तुम्ही तोरण कुठलेही लावू शकता. बघा, शुभ वाराला, शुभ तिथीला जर आपण आपल्या मुख्य दरवाजाला तोरण लावलं तर त्याचा खूप चांगला फायदा आपल्याला लगेच दिसून येत असतो. त्यामुळे आता तुम्ही तोरण कुठलं लावू शकता. बघा, तुम्ही आंब्याचं तोरण लावू शकता, तुम्ही अशोकाच्या पानाचं तोरण लावू शकता. हे पण बघा लक्षात ठेवा, तोरण थोडंसं वाळलेलं दिसलं, 1-2 दिवसात ते वाळून जातं. वाळलं की लगेच काढून आणि निर्माल्यामध्ये टाकून द्या. त्यामुळे सुद्धा वाळलेलं तोरण ठेवल्यावर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मकता तिथे साचत असते. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्यासाठी मुख्य दरवाजावर आपल्याला होळीच्या दिवशी आपल्याला आवर्जून तोरण लावायचं आहे. त्यानंतर बघा, जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही कवडीचे तोरण दारावर लावलेले खूप चांगले असते. याने काय होतं ना, माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि स्थिर राहत असते, कारण माता लक्ष्मीला कवडी ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे शक्य झालं तर तुम्ही आंब्याचं, तोरण लावू शकता, अशोकाचंही लावू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही कवडीचंही तोरण लावा. त्यानंतर आपल्या घरामध्ये कासवही असायलाच पाहिजे. बघा, यामुळे आपल्या घराची उत्तरोत्तर प्रगती होत राहते आणि त्याचबरोबर आपल्या घराचं उत्तम आरोग्यही, घरातील सर्वांना उत्तम आरोग्य लाभत असतं. त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही कासवही आपल्या घरामध्ये या दिवशी स्थापन करू शकता. त्याचबरोबर बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. बघा, जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही या होळी पौर्णिमेच्या अगोदर आपल्या घरामध्ये तुम्ही श्रीयंत्राची स्थापना करू शकता. त्याचबरोबर तुम्ही रुद्रयंत्रसुद्धा आपल्या घरामध्ये स्थापन करू शकता. बघा, बऱ्याच जणांनी महाशिवरात्रीला कुबेर यंत्राची स्थापना आपल्या घरी केलेली आहे, पण ज्यांना शक्य नाही झालं, काही प्रॉब्लेम्स आले असतील तर तुम्ही होळीच्या दिवशी सुद्धा रुद्रयंत्राची स्थापना आपल्या घरी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही दक्षिणावर्ती शंखसुद्धा घेऊन येऊ शकता. त्याचबरोबर गजलक्ष्मीसुद्धा तुम्ही घरात आणू शकता. कुबेर यंत्र किंवा ज्या देवघरामध्ये बघा या ज्या वस्तू आहेत ना, या तुम्हाला शक्य झाल्या तर तुम्ही नक्की घेऊन या. जर तुमच्याकडे असतील तर ठीक आहे, पण जर नसतील तर तुम्ही अवश्य घेऊन या. तर या होत्या काही वस्तू ज्या आपल्याला होळी पौर्णिमेच्या अगोदर आपल्या घरामध्ये स्थापन करायच्या होत्या. बघा, यामुळे काय होतं ना, आपल्याला घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. घरातील नकारात्मकता, बाधा, नजर दोष काही जरी असतील, वास्तुदोष जरी असतील ना, तरी ते सर्व दूर होत असतात. म्हणून आपल्याला या होळी पौर्णिमेच्या अगोदर आपल्याला या गोष्टी आपल्या घरामध्ये स्थापन करायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.